व्हिडिओमध्ये आपण मका पिकाविषयी सर्व काही जाणून घेऊया. खरं तर मक्याचं जे ताट असतं किंवा कणीस, त्याचा खालचा बुंदा एकदम जाड असतो, तो आपल्या मनगटाएवढा जाड असतो. तर त्याच्यासाठी जमीनसुद्धा तशीच पाहिजे ना. त्यासाठी आपल्याला मध्यम, भारी, उत्तम निचऱ्याची जमीन असलेली सगळ्यात चांगली. नदीकाठाची गाळाची जमीन असेल तर फारच उत्तम. त्याकरता पूर्व मशागतीमध्ये काय करायचं तर एक खोल नांगरट करायची, दोन ते तीन कुळवाच्या पाळ्या द्यायच्या, साधारणपणे एक चार ते पाच ट्रॉली शेणखत जर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन काढायचं असेल तर पाहिजेच आहे. शेणखत नसेल तर कंपोस्ट खत किंवा मळी असं आपण शेतात मिसळून मातीआड करू शकतो. हिरवळीचं खत नसल्यास आपल्याला त्याच्यापूर्वी तागधैंचा करून जेवढं काही सेंद्रिय मटेरियल त्याला अवेलेबल करून देता येईल त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया. आपण जर संकरित वाणामध्ये जर पाहायला गेलो तर आपणाला गंगा अकरा, जे के चोवीस ब्याण्णव, प्रो तीनशे दहा, बायो शहाण्णव एक्क्याऐंशी अशाच प्रकारच्या बऱ्याच जाती वेगवेगळ्या कंपन्यांच्या आहेत. पायोनियर कंपनीच्या जातीसुद्धा अतिशय उच्चतम उत्पादन नक्कीच देतात. आपण जर आता त्याच्या पुढचा काही संमिश्र वाण जर पाहायला गेलो तर आफ्रिकन टॉल हा आपल्या सगळ्यांच्या आवडता मक्याचा वाण आहे, कारण हा वैरणीलासुद्धा भरपूर चांगल्या प्रकारे चालतो आणि काही प्रमाणात आपण त्याची कणसंसुद्धा खातोच. तर आफ्रिकन टॉलसारख्याच मांजरी, किरण, पंचगंगा, करवीर यासुद्धा मक्याच्या जाती येतात. सगळ्यात महत्त्वाचं काय मक्याच्या बाबतीमध्ये आपल्याला नक्की मका खरीप, रब्बी, उन्हाळी हंगामात नेमका कुठल्या महिन्यामध्ये कधी करायला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं. जसं म्हणतात की एक घात आणि बारा घाडी खात, त्या पद्धतीनंच मका नेमका कधी करायचा हे जाणून घ्या. खरीप हंगामामध्ये मका जून ते जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये लागला गेलाच पाहिजे. खरं तर त्यावेळेला पावसाळी वातावरण असतं, त्यामुळे या वातावरणात ज्यावेळेला जून ते जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत आपण मका लावतो त्यावेळेला पुढं तो मका निघण्याच्या वेळेला आपणाला कीड रोगावरती आपल्याला नियंत्रण मिळवणं जास्तीत जास्त सोपं ठरतं. रब्बी हंगामामध्ये जर पाहायला गेलो तर पंधरा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर याच्या दरम्यानच आपण मका केलेलं जास्त फायदेशीर राहू शकतं, कारण त्यावेळेला जो काही थंडीचा वातावरण असतो आणि मका निघताना जो आपल्याला थोडासा उबदार वातावरण गरजेचं असतं, त्या दृष्टिकोनात रब्बी मका आपल्याला फायदेशीर राहील. उन्हाळी मक्याच्या बाबतीत जर पाहिलं तर आपणाला जानेवारी ते फेब्रुवारीचा जास्तीत जास्त दुसरा आठवडा या दरम्यान आपण मका करणं योग्य राहतं, कारण पुढं उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी नेमकं किती पुरेल किंवा पाण्याचं नियोजन बघून जानेवारी ते फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्याच्या आतच मका केलेला जास्तीत जास्त योग्य राहील. मका करताना शक्यतो टोकन पद्धतीनंच केला पाहिजे, कारण पेरणी पद्धतीनं मका करायला हरकत नाही आहे, परंतु मक्याचं जे कणीस एकदम दाट आणि जाड येतं त्याकरता टोकणी पद्धतीलाच आम्ही आपणाला शिफारस करू. सरासरी उशिरा आणि मध्यम काळाचे जे वाण असतात त्यांचं अंतर आपण पंच्याहत्तर बाय वीस किंवा पंचवीस सेंटीमीटरपर्यंत ठेवायचं आहे. कमी कालावधीचे जे वाण आहेत त्याच्यासाठी साठ सेंटीमीटर बाय वीस सेंटीमीटर अंतर आपणाला ठेवणं गरजेचंच आहे. आपण शंभर गुंठ्याचा सरासरी जर विचार केला, म्हणजे हेक्टरी विचार केला तर सरासरी पंधरा ते वीस किलो बियाणं हे लागतं आणि एकराचा जर विचार करायला गेलो तर जास्तीत जास्त चार किलोपर्यंत आपल्याला बियाणं लागतं. ते कंपनीवाईज याच्यामध्ये चेंज हा होऊ शकतो. सरासरी मक्याच्या बाबतीमध्ये बीज प्रक्रिया हा जर आपण विचार करायला गेलो तर बीज प्रक्रियेमध्ये जर्मिनेटरसारख्या औषधामध्ये आपण थोडा वेळ मक्याला बुडवू शकतो आणि त्याच्यासोबतच आपण दोन ते अडीच ग्रॅम थायरम प्रति किलो बियाण्याला जर आपण चोळलं तर मात्र आपणाला कुठल्याही कीड रोगाचा अटॅक राहणार नाही आहे. सरासरी बियाण्याच्या पॅकेटमध्येच थायरम ट्रीटेड केलेलं तरी बियाणं येतं किंवा मग आपल्याला त्याच्यासाठी आतमध्ये पाऊच असतात ते आपल्याला त्या बियाण्याला चोळायला लागतात. खरं तर मका हे एकदल पीक आहे, त्यामुळे त्याला जैविक जर आपण बीज प्रक्रिया पाहायला गेलो तर ॲझोटोबॅक्टर नावाचे जीवाणू आपल्याला योग्य ठरतील. सरासरी जर आपण खरीप हंगामाचा विचार केला तर आंतरपिकाच्या बाबतीत जर बघितलं तर आपणाला मक्यामध्ये भुईमूग, सोयाबीन, चवळी, मूग यासारखी आंतरपिकं करता येतात. रब्बी हंगामामध्ये आपण जर विचार केला तर सरासरी आपण कोथिंबीर, मेथी या पद्धतीची पिकं त्याच्यामध्ये घेऊ शकतो. जर आपण खताच्या बाबतीमध्ये विचार केला तर मका ज्या वेळेला आपण पेरणी करतो किंवा टोकणी करतो तर त्यावेळेला आपल्याला सरासरी दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी या टाईपमधली खतं प्रति एकराला एक तीस ते चाळीस किलो असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मक्यामध्ये झिंकची कमतरता असून चालत नाही आहे, नाहीतर पोषण व्यवस्थित होत नाही. त्याकरता आपल्याला झिंक प्रत्येक वेळेला देणं गरजेचं आहे. हे झिंक देताना आपण सरासरी दहा किलो ही मात्रा मका उगवून आल्यानंतर एक वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान झिंक प्लस मॅग्नेशियम सल्फेट हे आपण एकत्रित त्याला देऊ शकतो. आपण आंतरमशागत म्हणजे तणांचा जर विचार केला तर मका टोकल्यानंतर आपल्याला ॲट्राटाप प्रति एकरी एक किलो आणि टू फोर डी प्रति एकरी एक लिटर असं जर आपण मका टोकन केल्या केल्या किंवा पेरल्या पेरल्या जर जमिनीवरती फवारलं तर आपणाला जवळजवळ दोन अडीच महिने तण उगवतच नाही आहेत. आता त्याच्या पुढचीसुद्धा तणनाशकं म्हणजे मका उगवून आलेला असतानासुद्धा त्याच्यामध्ये मारता येणारी तणनाशकं बायर कंपनीने काढलेली आहेत. आपण जर पाण्याचं नियोजन पाहायला गेलो तर हिवाळ्यामध्ये आपल्याला सरासरी दहा ते बारा दिवसानंतर पाणी द्यायला लागतं. पावसाळी हंगामात खरीपात आपल्याला गरज असेल तरच आपण पाणी द्यावं. सगळ्यात महत्त्वाचं पाणी कधी फिक्स द्यायला पाहिजे हे लक्षात घ्या. तर मक्याची मुख्य जी वाढीची अवस्था असते ती वीस ते चाळीस दिवसाची असते. याच दरम्यान आपण सरासरी मक्याला जे रासायनिक खत दिलेलं असतं तर त्याकरता आपणाला वीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान मक्याला पाणी हे पहिलं गेलंच पाहिजे. त्यानंतरची अवस्था असते फुलोऱ्याची. फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये चाळीस दिवस ते साठ दिवस या दरम्यान आपणाला आपण त्याला फवारे घेतलेले असतात, त्यामुळं त्याही वेळेला आपल्याला त्याला पाणी देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या वेळेला जर पाणी तुमचं पुरलं नाही तर मात्र मक्याचे दाणे भरणारच नाही आहेत. त्याकरता सत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेला मक्याचे दाणे भरत असतात अशा वेळेला त्याला पाणी हे कसल्याही परिस्थितीत मिळायलाच पाहिजे. म्हणजे सरासरी चाळीस साठ ऐंशी हे दिवस तरी मिनिमम आपल्याला पाणी गरजेचं आहे. त्याच्या आधेमध्ये जरी आपण पाणी देत राहिलो तर जास्तीत जास्त उत्पादन मिळेल, पण मिनिमम ही अवस्था पाण्याची आहे. जर आपल्याला किडीचा आणि रोगांचा जर विचार केला तर सरासरी मक्याला किडींमध्ये मावा, तुडतुडे, लष्करी अळी अशा प्रकारच्या अळ्या लागतात. या पीक संरक्षणाविषयी मक्याच्या आपण सविस्तर व्हिडिओ याच्यानंतर देणारच आहोत, परंतु तत्पूर्वी आपल्याला खोडकिडा, लष्कर अळी, मावा, तुडतुडे याच्या नियोजनासाठीच्या दृष्टीनं कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा वापर करणं गरजेचंच आहे. कीटकनाशकामध्ये आपण हमला असेल, immamect बेन्झोएट जे सगळ्यात महत्त्वाचं, फारच अळी नाही कंट्रोल झाली तर प्रोपेनोफॉस, korajn याच्याविषयी डिटेल्स व्हिडिओ आपण नंतर पाहूया. आणि मक्याची काढणी हे लक्षात घ्या की ज्यावेळेला कणसावरचं आवळण पिवळसर पांढरं दिसायला लागतं. त्यावेळेला आपल्याला ती कणसं सोलून खुडून घ्यायचे आहेत. साधारणपणे दोन ते तीन दिवस ते आपल्याला उन्हात वाळवायचे आहेत. किंवा मग डायरेक्ट मार्केटला जर आपण घालवणार असेल तर तशा प्रकारची वेगळी मका येते, त्याच्यावरती देखील डीपमध्ये आपण व्हिडिओ बनवू. आणि सरासरी पन्नास ते पंचावन्न क्विंटलपर्यंत मक्याचं उत्पादन हे एकरी काढणारेसुद्धा पायोनियरसारख्या कंपनीचे आहेत. परंतु सरासरी जर आपण विचार केला तर प्रति हेक्टरीचा विचार केला तर आफ्रिकन टॉल वगैरे ह्या जातीमध्ये आपल्याला सरासरी खरीपामध्ये पन्नास पंचावन्न क्विंटल उत्पादन मिळतं. रब्बी हंगामामध्ये पासष्ट ते सत्तर क्विंटलपर्यंत उत्पादन मिळतं. संकरित वाणामध्ये आपल्याला उत्पादन जास्त का मिळतं तर त्याची ऑलरेडीच तशी रचना केलेली असते की जास्त उत्पादन द्यावं. संकरित वाण आपल्याला सरासरी हेक्टरी सत्तर ते ऐंशी क्विंटल उत्पादन देतातच आणि रब्बीमध्ये मात्र ते जास्त उत्पादन देतात. पंच्याण्णव, शंभर, एकशे वीस क्विंटलपर्यंतसुद्धा आपणाला मक्याचं उत्पादन हे निश्चितपणेच मिळतं. याकरता कीड, रोग या सर्वांचं नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं त्याला टॉनिक बेससुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे देणं, फवारण्या चांगल्या प्रकारे घेणं गरजेचं आहे. याकरताच URJA INDUSTRIES ही शेतीविषयक औषधे पुरवणारी I S O certified company आहे. ती आपणाला अतिशय उच्च दर्जाचं उत्पादन मिळण्याच्या दृष्टीनं नेहमीच चांगल्या प्रकारचं पूर्ण मार्गदर्शन हे निश्चितपणे करतच असते. त्याकरता यूट्यूबवरती URJA INDUSTRIES या चॅनेलवरती तीनशेहून अधिक व्हिडिओ सिरीज आपणासाठी उपलब्ध आहेत. नमस्कार.